हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज साखरपुड्याचं ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ब्लॉग थोडे उशिरा येत आहेत कारण की काही दिवस माहेरी, काही दिवस मावशीच्या घरी राहून मग ब्लॉग एडिट करून पोस्ट करत आहे. इथं लसूण सोललं, मामीने आथरून वगैरे काढून घेतलं सकाळचं. नंतर लसूण चहा वगैरे तर झाला होता. सर्व थंडी खूप आहे, सर्वजण बघा स्वेटर कोणी ब्लँकेट घेऊन बसलेलं आहे. लसूण वगैरे सोलला मी आणि मावशींनी मिळून. इकडे पाणी तपत आहे आंघोळीला. त्याच्यानंतर इकडे बघा मेथी आणि पालक लावलेली आहे. इकडं तयारी चालू केली आईनं स्वयंपाकाची, आंघोळ वगैरे करून. मामाचं इकडे चूल पेटवणं चालू आहे भात बनवण्यासाठी. इकडे आईनं वरण टाकलं मोठं पातेलं ठेवून, कारण की शंभर माणसाचा स्वयंपाक आहे. आणि आईची आईची आंघोळ राहिली, सॉरी, आईनं पहिले वरण टाकून घेतलं म्हणे मग बाकीचे कामं नंतर करू. पहिले वरण टाकलं, न वरण शिजेपर्यंत बाकीचे काम होतात म्हणे. हे बघा मंडपसुद्धा टाकलेला आहे आणि थंडी खूप आहे, त्यामुळं सर्व असे बसलेले आहेत. आणि इकडं आमची बहिणाबाई तयार व्हायला लागली आहे बघा. स्वतःच पार्लर झालेलं आहे, त्याच्यामुळे काही दुसऱ्याची गरज नाही, स्वतःचं स्वतः करू शकते. इथं माझा बाबू झोपला, खूप परेशान केलं रात्री, त्याच्यानंतर झोपला. इथं आईची आंघोळ वगैरे झाली, आई तयार झाली. मी पण मस्त असं आज गोड गोड आवरलं, हेअरस्टाईल राहिली ती पण साडी वगैरे नेसून असं गोड गोड मस्त तयार झाली. आणि बघा पहिल्यांदा साडी घालून यूट्यूबवर पहिल्यांदा व्हिडिओ बनवते आणि भारी वाटत आहे. त्यानंतर इथे मावशीचं चालू आहे, करू द्या म्हणे मेकअप. बहिणाबाईचाही मेकअप झाला होता, मावशीचं चालू होतं. इकडं इकडं बघा, इकडं माझ्या लहान्या मामी आहेत. म्हणजे सर्वांनी फुल एन्जॉय केलं, काहीच सोडलं नाही. इथं आईसोबत मी बोलत आहे, व्हिडिओ काढत आहे. पाहुणे पण थोडेफार आले होते, काही बाकी होते. त्याच्यानंतर इकडे आलो, पाहुण्यांना ड्रेसचा थोडा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे ते गेले. मावशी इकडे आता चहा बनवते सगळ्यांसाठी, जे आले त्यांच्यासाठी चहा बनवायची ड्युटी मावशीची आणि मामीची लागलेली आहे. आणि हे बघा इथं मावशीच्या सासूबाई पण आलेले आहेत. ह्या मोठ्या सासू, ह्या लहान्या सासूबाई. तिकडं माम मामाचा छोटा मुलगा झोपला. इकडं बहिणाबाई आम्ही बसलेलो होतो, कारण की वेळ होता तर बसून घ्यावं म्हटलं, मग आता काय करावं. इथं मग पाहुणे पण आले होते सगळ्यांनी. इथं ओटीचं सामान काढणं चालू होतं सर्व मिळून त्यांचं. आणि बघा आतापासूनच थोडे इमोशनल झाले होते. हे त्यांच्या सुनबाई आहेत माझ्या मावशीच्या, त्या पण आल्या होत्या. ह्या पण सुनबाई आहेत, ह्या पण ह्या दोन सुनबाई आहेत. त्याच्या मागे मामी या गेलेल्या आहेत, ते इनबाई आहेत त्यांच्या. त्यानंतर मग सर्व पाहुणे आले, मग मामा आले घेऊन बहिणाबाईला बहिणाबाईला इथं. आणि मग साखरपुड्याचा कार्यक्रम चालू झाला. पद्धती खूप ठिकाणी वेगवेगळ्या असतात. मराठवाड्यामधली ही पद्धत थोडी वेगळीच बघायला भेटली. आमच्या विदर्भामध्येही वेगळी आहे आणि आमच्या खानदेशमध्ये पण वेगळी आहे. ही थोडीशी वेगळी आहे आणि जास्त काही लोक नव्हते, कमीच पाहुण्यामध्ये साखरपुडा करायचं ठरवलं होतं, कारण की एका म्हणजे यांच्याच फॅमिलीमध्ये एक डेट झाली होती, त्याच्यामुळे काही एवढे लोक नाही आले. नॉर्मलच साखरपुडा झाला, पण तारीख फिक्स केली होती त्यामुळे करावाच लागला. त्यानंतर साखरपुड्याला सुरुवात झाली. ते आमचे मामा आहेत तीन तीन नंबरचे, चार मामा आहेत आम्हाला. आणि इकडे पप्पा हे पण बसलेले होते.
काही पाहुणे मंडपमध्ये, काही घरामध्ये असं चालू होतं. त्यानंतर बरेच आले होते तरी पाहुणे. इथं चालू होतं साडी देण्याचा कार्यक्रम. साडी देऊन मग साखरपुड्याची परत दुसरी साडी ने नेसून यावं लागतं. इथं देर असतो ना, दीर असतो ना, तो इथं पूजा वगैरे करून घेतो, साडी देतो. आमच्या मामी आहेत मागे उभ्या राहिलेल्या आणि इथे खाली बसलेले आमचे मामा आहेत. मावशी पण आल्या आता. आणि मावशीने आणि मामीने खूप एन्जॉय केला बाबा साखरपुडा. माझा व्हिडिओ बघत असतील तर हसत असतील. नंतर सर्व साखरपुडा आवरून मग इथं ओवाळण्या घालायला चालू केल्या. पहिले त्यांच्या इकडच्या बायांनी ओवाळण्या घालून घेतल्या, ओटी भरून घेतली नवरीची. आणि मावशी आणि काका जरा इमोशनल झाले होते. असतं प्रत्येकांचं, सर्वांचं, प्रत्येकाचंच नाही तर सर्वांचंच असतं. मुलगीचं कन्यादान म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि ते थोडी इमोशनल झाले होते. या ननदबाई आहेत आमच्या बहिणाबाईच्या, त्या ओवाळणी घालत आहेत, त्या पण ननदबाई आहेत. सर्वांनी ओवाळणी घातली, कारण की उशीर पण झाला होता. ते पण तिकडून उपाशी आले होते, त्यांना पण भुका लागल्या होत्या. म्हटलं मग पटकन आवरून घेतलं तर जेवायला मोकळ्यानंतर इथं मावशी पण आली होती, ती पण ओवाळणी घालत होती, इमोशनल झाली होती. आणि प्रत्येक आईचा हा मुमेंट असतोच, एक एक साईडनं सुख पण असतं आणि एका साईडनं मग इमोशनल पण होतात की चला आपली लेक काही दिवसांनी जाणार आहे. इथं आम्ही सर्व बसलेलो होतो, हे बघा. आणि भुका सर्वांनाच लागल्या होत्या. इथं मी मी पण आता चालली, म्हटलं ओवाळण्या घाला. आणि साडीचा पदर तर खूपच मागे गेला, मामीने काय करून दिलं होतं तसं. आणि पहिल्यांदा म्हणजे कुठल्या तरी कार्यक्रमात साडी नेसली होती, म्हटलं चला नेसू द्या, कधी तर नेसणं होत नाही, पण अशा निमित्तानं नेसावं पण लागतं. हे त्यांच्या सूनबाई आहेत, त्या पण आल्या. तिथं सर्व आता जी त्यांची फॅमिली आहे ओवाळण्या घालतील. आणि मी इकडे बघा थोडी इमोशनल झाली होती, कारण की लहानपणापासून ती माझ्याकडेच आहे. इकडे आई पप्पा गेले होते, साखरपुड्याचा सर्व कार्यक्रम आटोपला, सर्वांचं इकडे दर्शन वगैरे घेतलं. आणि मग आता बाकीचं कार्यक्रम चालूच असतं, काही ना काही काही ना काही. हे बघा इकडं सर्व आमची नवरदेवाची मंडळी होती. आणि जेवण तर ऑलरेडी बनवून झालं होतं, सकाळी लवकर जेवण बनवलं होतं, कारण की तेही उप उपाशीच आले होते. आणि आम्ही पण फक्त पोह्याच्या नाश्त्यावर होतो, बाकी तर काही खाल्लं नाही. म्हटलं सर्व आवरून जाईल. आणि ते आहेत आमचे नवरदेव. आणि मग झालं सर्व कार्यक्रम तर आवरूनच झाला. नंतर मग जेवणाची तयारी, सर्वांना कार्यक्रम झाल्यावर नंतर सर्वांना जेवायला बसवलं, जेवणं वगैरे झाले मस्त. आणि हे बघा ही होती कुंकवाची साडी. आता हे चला म्हटलं फोटो काढून येऊ. जेवणं वगैरे झाले होते सर्वांचे, निवांत बसले होते. आता शिदोरीचा कार्यक्रम होता, शिदोरी द्यायची होती, पण त्याच्या आधी म्हटलं दोघांचे फोटो वगैरे काढून घ्या. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा, लाईक शेअर आणि कमेंट पण करा.
आणि हे बघा, इथं आता सर्व जेवण वगैरे करून निवांत बसले. आता शिदोरीचा कार्यक्रम, शिदोरी उचलली की मग ते त्यांच्या घरी चालले जातील. आणि यांचेच फोटो काढायचे होते म्हणून मी त्यांच्यासोबत चालला म्हटलं. मग ते म्हणले चला माझ्यासोबत आता. मग कॅमेरामॅन बनून <laughs> गेलो होतो, फोटो वगैरे काढून घेतले त्यांचे. आणि ही क्लिप दोनदा ॲड झालेली आहे, माहीत नाही कसं काही एडिटिंग करताना खूप सारे व्हिडिओ असले ना हा असा प्रॉब्लेम होतोच. आणि व्हिडिओ खूप सारे झाले फोनमध्ये, एडिटिंगला मला भरपूर वेळ लागला, त्याच्यामुळे जाऊ दे असं. हे त्यांच्या ननदबाई वगैरे बसलेले आहेत, पण जाऊ दे आता. त्याच्यानंतर इथं शिदोरी ठेवली आणि उचलायला त्यांच्या सासू आल्या होत्या. म्हटलं चालणार नाही, त्यांच्या मामाला किंवा त्यांच्या भावाला पाठवा, आज कसं काय तुम्ही शिदोरी उचलता, म्हणून आम्ही बहीण भावाने मिळून शिदोरी पकडून ठेवली होती. हीच तर मजा असते. त्यांना म्हटलं पहिले वटगण लावा, म्हणजे पैसे ठेवा, नंतरच शिदोरी उचला. तर त्यांनी <laughs> पन्नास रुपये लावले. म्हटलं चालणार नाही, पाचशे एक रुपया लागेल. तर त्यांनी मिळून मिळून मग हे बघा त्यांच्या आई आल्या नवरदेवाच्या, मग त्यांनी लावले. म्हटलं नाही तुम्ही नाही चालणार, तुम्ही नाही चालणार. मग परत वापस आल्या. मग बघा त्यांच्या मुलाला बोलावलं, कारण की दीर लागतो नाहीतर मग मामा लागतो. मग आले ते वटगण लावण्यासाठी. आणि इथं सर्वांची मजा चालू होती की हेच तर चान्स असतो, सोडायचा नाही. आणि शिदोरी खूप सारी बनवली ती, हे बघा. मग त्यांनी वटगण लावलं आणि मग त्यांना शिदोरी उचलू दिली आम्ही. तसं तर आम्ही उचलूच देत नव्हतो त्यांना, पूर्ण पैसे टाका म्हणून, पण अशा कामाला जास्त अडून पकडत नाही. हे बघा आमची मंडळी, भाऊ बहीण सर्व आमची गँग तयारच होती. मग आले त्यांचे भाऊ समोर. हे बघा हे त्यांचे भाऊ आहेत, आले समोर. मग त्यांनी वडगण लावलं, मग त्यांना आम्ही शिदोरी उचलू दिली. आमच्या मामी बघा कशा हसत आहे. हे बघा त्यांच्या आईने त्यांना पैसे दिले आणि मग आता ते शिदोरी उचलतात. बघा आता त्यांना शिदोरी उचलू दिली, झालं, घेतली त्यांनी शिदोरी. आणि शिदोरी वगैरे पॅक करून ते चालले गेले. ते व्हिडिओ काही मी घेतलाच नाही. त्याच्यानंतर आमच्या मामी वगैरे पण निघाल्या, बाकीचे पाहुणे मंडळीही चालले गेले होते. आणि सकाळी पप्पा आणि ते सर्व गेले. आणि असा संपवला आमचा साखरपुड्याचा दिवस. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि हे बघा मामी म्हणतात आम्ही चाललोय म्हणून. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजसाठी एवढंच, तोपर्यंत बाय.